असं उसळ आल्यासारखं या ठिकाणी जन समुदाय आला होता. आणि जर त्यांना लोक दिसत नसतील काँग्रेसचे, महाआघाडीचे, त्यांचं दुर्दैव आहे.
नरोटे साहेब, नरोटे साहेब, राम सातपुते तक्रार करणार.
खंदारे समाजाने पाच वर्ष.
त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांना वाटत होतं की वंचित नेतं उभं राहावं, त्यांना वाटत होतं एमआयएम नेतं उभं राहावं. ह्या वोट कटिंग नाही, त्यांच्या त्यांच्या पोटात दुखा लागलंय, त्यामुळे असे ते
नाही, एक मिनिट होऊ दे ना.
राम सातपुते धरून भारतीय जनता पार्टीच्या पोटात दुखू लागलं की आमच्या या ठिकाणी सगळं सुरळीत चाललेलं आहे. त्यांना वाटत होतं की एमआयएम उभं राहावं, त्यांना वाटत होतं वंचित उभं राहावं, त्यांच्या सगळे मागं लागले होते, त्यांच्या घरापर्यंत गेलते. सगळ्यांच्या लक्षात आलंय दहा वर्षातल्या चुका महागाई भ्रष्टाचार. आम्ही ज्यावेळेस म्हणतो बेरोजगारी तेव्हा ते जय श्रीराम म्हणतात, आम्ही ज्यावेळेस महागाई म्हणतो जय बजरंगबली म्हणतात. त्यामुळे हे जे मागं दहा वर्षाखाली झालं लोकांनी वळखलंय त्यांना, त्यामुळे सर्व पक्ष एकत्र आलेले आहेत. मग बाळासाहेब उद्धव ठाकरे साहेब असेल, पवार साहेब असेल, वंचित असेल, या सगळ्यांनी काँग्रेसला मदत करायला ठरवले. त्यामुळे त्यांच्या पोटात सध्या दुखू लागलं.
खंदारे.